यांच्याकडे कुठले आले वाघ मला अजूनही समजत नाही. सगळ्यांचे बूट वगैरे काढून पाठवतात आतमध्ये. असं आहे बघ, भारतीय पद्धत आहे एकदम. हातामध्ये बूट घेऊन. हा राजवाडा दिसतोय. राजवाड्यामध्ये दोन खोल्या आहेत. सगळीकडे वाघ आणि बिबळ्या दाखवल्या आहेत. खरं तर वाघ आणि वाघ इकडे आहेत की नाही माहीत नाही मला. वाघ आपले भारतातले आहेत. राजा राहायचे त्याच्या कुटुंबाबरोबर सगळे वगैरे. आणि किल्ले जे असायचे, किल्ले म्हणजे जिथे युद्धाच्या वेळेला जे वापरायचे जनरली तटावरती, ते तटावरचे किल्ले असतात. इथे अजून वेगवेगळे प्राणी आहेत. हे सगळं सोन्याने अर्क लावला त्याचा.
なんか説明ある。
खारकुंडी आहेत का काय, वेगळंच काहीतरी प्रकार आहे. सगळं किल्ल्याचं हे दाखवलेलं आहे.
説明だし、ほら、ヘッドホンガイドみたいな。
भरपूरच लखलखाट आहे सोन्याचा जिकडे तिकडे. असं सगळं आहे. मोठ्या मोठ्या पट्ट्या आहेत सगळ्या. हे निदान 15 फुटाचं असेल. त्याला आपण वरांडा म्हणू. बसायला छानसं बाकडे आहेत. ही दुसरी रूम आहे. ह्या माणसाला जाम घाई झाली. प्रत्येक रूममध्ये वेगवेगळ्या गोष्टी. ह्याच्यामध्ये सगळं समुद्र, बोटी असं सगळं दाखवलेलं आहे. हे खालती असं विणलेली चटई आहे. एखाद्या गोष्टीची ती कथा सांगतात. तसेच हे जपानमधले वारली पेंटिंग दिसतात. कथा सांगतायत की कशा प्रकारे एखादं गाव चालतंय किंवा वाघाची शिकार केली जाते वगैरे वगैरे. यांच्याकडे कुठले आले वाघ मला अजूनही समजत नाही, पण ठीक आहे.